मार्चसाठी कसा असेल ते बघतोय. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये एकवीस तेवीस हजार एकशे पन्नास तेवीस हजार एकशे पन्नासला एक सपोर्ट आहे. जर मार्केट उद्या तेवीस हजार एकशे पन्नासच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि तेवीस एकशे पन्नासच्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. त्यानंतर काल आपण बी टी एस सीमध्ये शहात्तर हजार सातशेचा कॉल दिला होता सत्त्याण्णव रुपयाला, ते दोनशे सत्त्याण्णव रुपये पन्नास पैशापर्यंत तो हाय गेला. जर रिटर्नचा विचार केला तर एका दिवसामध्ये दोनशे सात टक्के रिटर्न्स आपण बी टी एस टीमधून सेन्सेक्समधून गाठलेला आहे. त्यानंतर आपण इक्विटीमध्ये आज इरिस दिला होता, त्याच्यामध्ये सात टक्केचे रिटर्न्स मिळाले आहेत. के ई सीमध्ये सात टक्के, सेवन फारमध्ये दोन टक्के आणि जी आर एस सीमध्ये पाच टक्के. पाच टक्के रिटर्न्स हे इक्विटीमध्ये आणि शेअर मार्केटमध्ये चांगलं समजलं जातं, अतिशय चांगलं समजलं जातं. त्यामुळं एवढे रिटर्न्स यामध्ये मिळू शकतात. त्यानंतर उद्या एकवीस मार्चसाठी बँक निफ्टी आपण बघूया. बँक निफ्टीमध्ये पन्नास हजार पन्नास हजारला एक सपोर्ट आहे, पन्नास हजारला सपोर्ट आहे आणि हा एक सायकोलॉजिकल अंक आहे. त्यामुळं मार्केट जर याच्या वरती ओपन झाल्यास पन्नास हजारच्या तर तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि पन्नास हजारच्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. येणारी बॅच आपली फर्स्ट वीकमध्ये आहे एप्रिलच्या आणि यामध्ये सकाळी दहा ते अकरा आणि सायंकाळी साडेसात ते साडेआठ हे सर्व नॉलेज तुम्हाला आपल्या बॅचमध्ये घेता येतं. आणि या येणाऱ्या बॅचमधून आपण क्रिप्टो करन्सीसुद्धा एक टॉपिक ॲड केलेला आहे. जर आपल्या चॅनेलवरून तुम्ही प्रॉफिट कमवत असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.